संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी 29 जूनला पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. माऊलींची पालखी ज्या रथातून पंढरपूरकडे रवाना होईल त्या रथाच्या चकाकीचं काम पूर्ण झालंय. पंढरपूरकडे जाताना काही बिघाड होऊ नये यासाठीच्या चाचण्याही घेण्यात आल्या आहेत. तर रथ आणि पालखीच्या तयारी संदर्भात जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी प्रस्थानाची मंदिर व्यवस्थापनाकडून पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. मी सध्या माऊलींच्या रथापाशी आहे. रथाच्या चकाकीचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. हा रथ व्यवस्थित चालतोय का नाही याचीही चाचणी घेण्यात आलेली आहे. एकूणच माऊलींच्या प्रस्थानाच्या वेळेस कसलीही कसूर राहू नये याचे व्यवस्थापन जे आहे ते पाहण्यात येते संस्थांकडून. रथाची ज्या पद्धतीनं चकाकीचं काम झालेलं आहे त्याचप्रमाणे माऊलींच्या पालखीचंही चकाकीचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. एकूणच हे व्यवस्था पाहणारे माऊली निंबाळकर आपल्या बरोबर आहेत. नेमकी कशी व्यवस्था आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल, कशा पद्धतीनं रथाची व्यवस्था जी आहे ती पूर्ण करण्यात आलेली
रथाचं आता पूर्णपणे सर्व्हिसिंग आणि ग्रीसिंग वगैरे सगळं रथाचं जे जे आपल्याला काम करायला लागतं ते आपण काम पूर्णपणे करून घेतलेलं आहे. रथाच्या 2 ट्रायल बी झालेले आहे. माऊलीचं भक्ती निवास ते विश्रांतवड, माऊलींचं भक्ती निवास ते आपल्या चाकण घाटाच्या तिथे काल ट्रायल झालेले आहे. रथाचं आता पूर्णपणे काम झालेलं आहे. जे जे आपल्याला वाटले इथून पुढे काय रथाचं आपल्याला काय थोडंफार प्रॉब्लेम रस्त्याला काय आला तर आपण त्यासाठी बी मटेरियल घेतलेलं आहे. 2 आपल्या संघ फिटर बी असतात.
आहे? सर्व व्यवस्था जी आहे ते पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आता भक्तांमध्ये उत्साह जो आहे तो पालखी प्रस्थान सोहळ्याचा आहे. Kailaspuri, Zee Media, Alandi, Pune.
Zee 24 Taas.